ऑब्जेक्शन आलं, कारण माणूस या ठिकाणी ऑब्जेक्शन घेत असतो आणि ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांचं निरसन करणं या ठिकाणी संयोजक कमिटीचे या ठिकाणी काम असते. ते ऑब्जेक्शन आल्यानंतर या ठिकाणी अखिल भारतीय संघटनेला वर निकाल पाठवला. संघटनेने सुद्धा निकाल बघितला. जो या ठिकाणी यात्रा कमिटी निकाल दिला तो त्यांनी या ठिकाणी मान्य केला आणि तो निकाल या मैदानातला आम्ही घोषित करत आहोत. आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. सूर्याच्या साक्षीने फायनलचा फेरा संपन्न झाला. श्री क्षेत्र एकविरा वेहेरगाव ग्रामस्थ वेहेरगाव बैलगाडी संघटना आयोजित भव्य आणि दिव्य असा आजचा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्व उपस्थित बैलगाडी मालक, चालक आणि सर्व चाहत्यांचं समर्थ ग्रामस्थ मंडळ वेहेरगाव यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आज या ठिकाणी सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील 8 नंबरचा मानकरी, 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीश्वर जगन फडके विगर पनवेल, दादा सरकार विगर पनवेल या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके विगर पनवेल दादा सरकार यांचा तुफान पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला कुमारी स्वरा बुडवले कनेर खेडकरांचा माणिकराव. सुंदर गाडी पळाली तुफान आणि माणिकरावची. आजच्या वेरगावकरांच्या मैदानातील 8व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
7व्या क्रमांकाचा मान पटकावला. 7 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमार अनिश अविनाश पवार हिंद केसरी MJ 46 group Nandeli Ekunde Pintya group या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोरा हरण्या ग्रुप अभिजित खानेकर घोटावडे मुळशीकरांचं रणमशीन हरण्या पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला बंडा शेटपडवा पिंट्या ग्रुप नांदिवली एळकुंदेकरांचा नखऱ्या MG 46. सुंदर गाडी पळाली हरण्या आणि नखऱ्या MG 46 ची गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
6व्या क्रमांकाचा मान पटकावला. 6 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी आई एकवीरा प्रसन्न पलवान विशाल बबनराव मोहोळ बादशाह ग्रुप मावळ या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सूर्यकांत सेठ शेलार, नितीन सेठ शेलार लोणावळाकरांचा हरण्या पळाला आणि त्यांच्यासोबत जगदीश बापू शिंदे देवाचुरी बापूस आंबेकर वडकी पिस्टन 22-11च्या तालमीतला पट्टा पळाला सोन्या 22-11. सुंदर गाडी पळाली हरण्या आणि सोन्याची गाडी आज वेरगावकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
पंचम क्रमांकाचा मानकर ठरला. 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नवनाथ बबन आंबेकर या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नितीन सेठ गवळी, अरुण सेठ गवळी, नवनाथ सेठ आंबेकर पिंपळोली दैवली बदलापूर यांचा ओम पळाला आणि त्यांच्यासोबत करण गुरुनाथ शेठ काळण यांचा मन्याबाई पळाला. सुंदर गाडी पळाली. ओम आणि मन्याबाईची गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. 4 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी I एकरा प्रसन्न संदेश परिवार, परिवार अभिषेक परिवार, मित्र परिवार, कुमारी जिजा गणेश पवार बारामती या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पहलवान संदेश शेठ पडवळ, पहलवान अभिषेक दादा पडवळ, मित्र परिवार, कुमार जिजा गणेश पवार बारामती, चायना ग्रुप मानकिवली यांचा या ठिकाणी बगीरा पळाला आणि त्यांच्यासोबत सोनू सेठ भोपतराव खराव कर्जत, संग्राम उदयसे पाटील ओगलेवाडीकरांचा सिकंदर पळाला. सुंदर गाडी पळाली बगीरा आणि सिकंदरची गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
तृतीय क्रमांकाचा मानकर ठरला. 3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे पडगा पनवेल, रायफल पक्षा ग्रुप पनवेल या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी वेरगावकरांच्या मैदानामध्ये गाडी पळाली. मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेलकरांचा घरचा साज पळाला. पक्ष आणि रायफलची गाडी गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली.
द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. 2 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी दत्तगुरु प्रसन्न विनायक शेठ तेंडुलकर, 2282 सरकार, सागर शेठ भोईर, विशाल शेठ भोईर, शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. विनायक सेठ तेंडुलकर, 8222 सरकार, सागर सेठ भोईर, विशाल सेठ भोईर, राहुल सेठ चौधरी वारजे पुणे आणि शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवलीकरांचा शिवा पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला गोपाळ महाराज म्हात्रे चिंचपाडा पनवेल, विश्वजित देशमुख यांचा लक्षा पळाला. सुंदर गाडी पळेल शिवा आणि लक्षाची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली. चिंचपाडा कल्याण गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी I Ekvira Kesari सन 2025 वेहेरगावचा 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी I Ekvira Prasanna स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा पळाला आणि त्यांच्यासोबत राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिल्ले यांचा मेहरबान पळाला. सुंदर गाडी पळाली. भुंगा आणि मेहरबानची गाडी आजच्या या एकविरा केसरी 2025 वेरगावकरांच्या मैदानातील 1 नंबरची मानकरी ठरली.